मनसे करू शकेल आणि त्या दिशेने आता सगळं हे चाललंय.
बरोबर आहे. सर, मालाड पश्चिममध्ये आपण बघितलं तर आशिष शेलार यांचे जे बंधू आहेत विनोद शेलार आणि विरुद्ध काँग्रेसचे अस्लम शेख अशी लढत आहे. तर भाजपा नेहमी घराणेशाहीविषयी म्हणत असतं, तर कुठेतरी इथे पण भाजपानं घराणेशाही नाही का दाखवली आहे?
आता खरं तर विनोद शेलार यांना उमेदवारी कशी मिळाली हा एखाद वेळेस भारतीय जनता पक्षातला जो अंतर्गत सगळ्या बाबी आहेत, संघर्ष किंवा राजकारण आहे, त्याच्याकडे पण हा मुद्दा घेऊन जाता येईल. काही जण असं म्हणतात की आशिष शेलारांपेक्षा विनोद शेलार हे पक्षामध्ये सिनियर आहेत, त्यामुळे त्यांना तिकीट मिळणं योग्यच होतं. आता या मतदारसंघामध्ये विनोद शेलार आणि आपण हा घराणेशाहीचा आपण जो मुद्दा म्हणाला तो बरोबर की दोन सख्खे भाऊ मुंबईमध्ये दोन मतदारसंघांमध्ये लढतायत. पण या मतदारसंघामध्ये मला एक दुसरी शक्यता अशी वाटते की इथे कदाचित ध्रुवीकरण होण्याची शक्यता वाटते मला. म्हणजे तसा काही प्रमाणामध्ये थोडीशी तिथे चर्चा आणि काही एक छुपा प्रचार असा तिथे चालू आहे आणि तो जर यशस्वी झाला तर कदाचित अस्लम शेख यांना ते अडचणीचं ठरू, म्हणजे हिंदू मुस्लिम थोडक्यात सांगायचं झालं तर असं जर तिथे विभागणी झाली तर काय होईल हे सांगता येत नाही. अर्थातच आशिष शेलार हे आपल्या बंधूंकडे लक्ष देत आहेत आणि ते त्यांना जी लागेल ती मदतही करतायत, कारण त्यांचा उद्या तिथे पराभव होणं हे आशिष शेलारांच्या दृष्टीने फारसं चांगलं ठरणार नाही, कारण ते मुंबईचे अध्यक्ष आहेत.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळे विनोद शेलार हे जरी थोडेसे आश्चर्य सरप्रायझिंग कॅन्डिडेट असले तरीसुद्धा ते तिथे चांगली कामगिरी करतील असं आत्ता तरी चित्र आहे.
चावरे सर, काय वाटतंय तुम्हाला या लढतीबद्दल आणि विनोद म्हणजे जी काय घराणेशाहीबद्दल आपण बोललो तर त्याबद्दल?
मला वाटतं आता आपण जसं सीमा प्रश्नाबद्दल बोललो तसंच घराणेशाही हा मुद्दा जो आहे हा केवळ माध्यमांपुरता किंवा जे निवडणुकीचे विश्लेषण बाहेरून करतात त्यांच्यापुरताच मर्यादित आहे. आता घराणेशाही हा मुद्दा सर्व राजकीय पक्षांनी मोडीत काढलेला आहे. त्यांच्या दृष्टीने या मुद्द्याला काही महत्त्व नाही. उलट ते असा पवित्रा घेतात की आमच्या घरातच राजकारण आहे गेली 15-20 वर्ष, 30 वर्ष, माझा मुलगा, माझी पत्नी, माझा भाऊ किंवा जो कोणी असेल हा राजकारणात इतके वर्ष सक्रिय आहे, तो केवळ माझा नातलग आहे म्हणून त्याच्यावर आपण अन्याय कसा काय करू शकतो, अशी आता उलटा काय म्हणतो उलटी भूमिका घेण्याची आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे घराणेशाही हा मुद्दा आता गैरलागू ठरलेला आहे. म्हणून केवळ आशिष शेलार आणि त्यांचे बंधू यांच्याबद्दल बोलणं एका दृष्टीने त्यांच्यावर माझ्या मते अन्यायच ठरेल, कारण कुठलाही पक्ष घराणेशाहीपासून मुक्त नाही आहे. आपण आता मी मगाशी उल्लेख केला ज्योती गायकवाड, वर्षा गायकवाड यांच्या भगिनी, या कुठे राजकारणात होत्या पूर्वी? याच निवडणुकीत त्या राजकारणात आल्या. त्यांची आपल्याला आठवण नाही झाली, पण शेलारांची आठवण झाली. असं घडू शकतं, म्हणजे त्यात चुकीचं काही नाही आहे. पण प्रत्येक राज्यामध्ये आणि प्रत्येक पक्षामध्ये घराणेशाही ही या वेळेला प्रकर्षाने दिसून आलेली आहे. आता स्थानिक मुद्दा जर आपण घेतला मालाड पश्चिमचा, मालाड पश्चिम हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. याचं एकमेव कारण म्हणजे तिथली मालवणी नावाची जी प्रचंड मोठी वसाहत आहे आणि त्या वसाहतीमध्ये 90% जवळपास रहिवासी जे आहेत हे अल्पसंख्य रहिवासी आहेत आणि त्यांच्या पाठिंब्यावरच काँग्रेस पक्षाचा उमेदवार तिथून सहजपणे निवडून येतो. आपण जसं लोकसभेच्या निवडणुकीत बघितलं की केवळ मालेगावमुळे एका लोकसभा मतदारसंघाचं भवितव्य बदललं.
बरोबर आहे.
धुळे.
बाकी पाचही विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष पुढे होता, पण एकट्या मालेगावने त्याचा निकाल बदलला. तसंच मालाड पश्चिमेचं आहे. त्यामुळे अस्लम शेख यांना मी आगाऊ शुभेच्छा देऊ इच्छितो.
बरोबर.
त्यातून विनोद शेलार निवडून आले तर तो लोकशाहीतला चमत्कार ठरेल.
बरोबर आहे. ही चर्चा आपण अशीच सुरू ठेवणार आहोत. आता घेऊयात एक छोटीशी विश्रांती.